तुम्ही पाहत असताल की वडिगोद्री या ठिकाणी ओबीसीचे उपोषण चालू आहे आणि याच ठिकाणी आता manoj jarange यांची ॲम्ब्युलन्स ती सुद्धा येत आहे. तणावाचं वातावरण होऊ नये म्हणून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. वरती मराठा आंदोलक इकडं घोषणा देत आहेत. पुलावरून manoj jarange यांची ॲम्ब्युलन्स लवकरच दवाखान्याकडे रवाना होणार आहे. तर वातावरण तंग आहे.
पलीकडून गेलं काय गाडी पलीकडून?
आज
कांडावर आलेले कसे दाखवते.
manoj jarange यांचं उपोषण संपलेलं आहे आणि ते हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स त्यांची या रस्त्याने येणार आहे. तुम्ही पाहत असताना की वरती पुलावर मराठा युवकाकडून घोषणा दिल्या जात आहेत. तसंच जे ओबीसी उपोषण त्यांना सुद्धा बॅरिकेडच्या आतमध्ये उभं राहण्यास सांगितलेलं आहे. नवनाथ आबा वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी ओबीसी बांधवांना कोणत्याही घोषणा देऊ नये यासाठी आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज झालेलं आहे. या ठिकाणी manoj jarange यांची ॲम्ब्युलन्स या ठिकाणावरून जात आहे. कोणतेही तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी वातावरण शांत ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन या गाडीमध्ये manoj jarange आहेत, जे की उपचारासाठी जालना या किंवा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जात आहे. वरती मराठा समाजाचे समर्थक हे घोषणाबाजी देत आहेत. तुम्ही पाहत असताना उड्डाण पुलावरून मराठा समाजाचे आंदोलक घोषणा देत आहेत. manoj jarange यांची जे काही हे आहे गाडी ही संभाजीनगरकडे रवाना झालेली आहे. घोषणा होत असल्यामुळं ओबीसी आंदोलकात आणि दुसरी पण ॲम्ब्युलन्स आलेली आहे, ती पण संभाजीनगरकडे जात आहे. मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक या ठिकाणावरून जात आहेत. पोलीस प्रशासनाला यश आलेले आहे की दोन समाजामध्ये वाद होणार नाही, तेढ निर्माण होणार नाही, अशा पद्धतीचं त्यांनी वातावरण शांत करण्यासाठी कसोशीने प्रयत्न केलेले आहेत. आणि जो काही वाद होण्याचा, ठिंगणी होण्याचा जो प्रकार होता तो आता थांबलेला आहे. तरी घोषणाबाजी होत आहे. उड्डाणपुलावरून तुम्ही पाहत असताना की मराठा समाजाचे आंदोलक हे वरतून घोषणा देत आहेत, तर ओबीसीचे आंदोलक हे खालून घोषणा देत आहेत. घोषणा देऊ नये म्हणून पोलीस प्रशासन खबरदारी घेत आहे, जेणेकरून दोन्ही समाजामध्ये वाद होणार नाही. याच्यासाठी पोलिसाचे प्रयत्न कसोशीने कामा येत आहेत. महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघणार नाही, महाराष्ट्राचं वातावरण खराब होणार नाही, यासाठी पोलीस प्रशासन कसोशीने प्रयत्न करत आहे. लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्या सांगण्यावरून ओबीसी आंदोलकांनी कोणत्याही घोषणा दिलेल्या नाहीत. तरीही उड्डाणपुलावर येऊन काही जण घोषणा देत असल्यामुळं आणि वातावरण तंग होऊ नये म्हणून कमांडोची फोर्स उड्डाणपुलाकडे जात आहे.
manoj jarange Patil यांची गाडी छत्रपती संभाजीनगरकडे गेलेली आहे. पोलिसांनी ओबीसी बांधवांना शांत केलं आहे. बॅरिकेड्सच्या आतमध्ये उभं राहण्याची परवानगी दिलेली आहे आणि जो काही वाद होण्याचा प्रसंग होता तो पोलीस प्रशासनाच्या प्रयत्नामुळं हा टळलेला आहे. तर अशा पद्धतीनं दोन समाजातील आंदोलकाचं, समर्थकाचं वादात रूपांतर होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने अत्यंत चोखपणे बंदोबस्त जबाबदारी पार पाडलेली आहे. manoj jarange यांची गाडी गेली आहे. या ठिकाणी आता ओबीसी आंदोलकांना बॅरिकेड्समध्ये पोलीस प्रशासनाने उभे केले आहे. लाईव्ह बोलतो. ओबीसी आंदोलक यांना थांबवण्यामध्ये, समजूत सांगण्यामध्ये पोलीस प्रशासन यशस्वी झालेले आहे, परंतु मराठा आंदोलकाकडून घोषणाबाजी चालूच आहे. दोन्हीही समाजात तेढ निर्माण होणार नाही यासाठी पोलीस प्रशासन कसोशीने प्रयत्न करत आहे. बराचसा मोठा जो प्रसंग होता तो टळलेला आहे. manoj jarange पाटील यांचं उपोषण संपलेलं आहे. ते पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी रवाना झालेले आहेत. पण ज्या ठिकाणाहून रवाना होणार होते त्याच ठिकाणी ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे यांचं उपोषण पण चालू होतं आणि दोन्हीही आंदोलक एका ठिकाणी एकत्र येऊन वाद होऊ नये, ठिंगणी पडू नये, दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने आपली भूमिका चोखपणे बदललेली आहे, चोखपणे पार पाडलेली आहे. या ठिकाणी जवळपास 3000 पोलीस प्रशासनाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
यांचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्रातलं वातावरण खराब होऊ नये, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, हिंसा निर्माण होऊ नये, वाद निर्माण होऊ नये आणि या कामासाठी पोलीस हे यशस्वी झालेले आहेत. या रस्त्याने त्यांना रस्ता काढून दिलेला आहे. manoj jarange पाटील यांचं उपोषण संपल्यामुळं थोडासा पोलीस प्रशासनावरला ताण कमी झालेला आहे, परंतु ओबीसी आंदोलनकर्ते नवनाथ आबा वाघमारे आणि लक्ष्मण हाके तसंच थोड्याशा अंतरावर मंगेश संस्थाने हे सुद्धा उपोषणाला बसलेले आहेत आणि आता यांचं उपोषण कधी सुटतं हीच पोलीस प्रशासन वाट पाहत आहेत. दोन्ही समाजात तेढ निर्माण होणार नाही अशी काळजी घेतली जात आहे. जे काही उड्डाणपूल आहे या ठिकाणी वडीगोद्रीचा, या ठिकाणी उड्डाणपुलावर मराठा आंदोलन होते, त्यांना थोपवण्यामध्ये रोखण्यामध्ये पोलीस प्रशासनाला यश आलेलं आहे. तुम्ही पाहत असताना या ठिकाणी पोलीस प्रशासनाची व्हॅन उड्डाणपुलावर जाऊन जे काही उड्डाणपुलावर मराठा आंदोलक घोषणा देत होते त्यांना तिथून बाजूला जाण्यास सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं जो काही वादाचा विषय होता, ठिंगणी पडण्याचा विषय होता, तो कुठंतरी शांत झाल्याचं इथं दिसत आहे. तरीही मराठा आंदोलक हे घोषणा देतच आहेत, गनिमी कावा करतच आहेत आणि त्यांना थोपण्यात पोलीस प्रशासन आपले कसोशीने प्रयत्न करत आहे. याच उड्डाणपुलावर काही आंदोलक घोषणा देत होते, ज्यामुळं वातावरण अजून खराब होईल, ते होणार नाही यासाठी पोलिसांनी कसोशीने प्रयत्न करून हे केलेलं आहे. तुम्ही पाहत असताना आता वडिगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचं उपोषण चालू आहे. पोलीस प्रशासनाने त्यांना विनंती केली होती की तुम्ही जरांगे पाटील यांची गाडी जात असताना कोणत्याही घोषणा देऊ नका आणि तसे आवाहन ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे यांनी आपल्या समर्थकांना पण केली होती. त्यामुळे वाद होण्याचा प्रश्न नव्हता.
पोलीस प्रशासनाचे प्रयत्न हे यशस्वी झालेले आहेत. काही आंदोलक घोषणा देऊन परत वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करू नये म्हणून पोलीस अजूनही प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी ओबीसी उपोषणाला समर्थन देण्यासाठी समर्थक आलेले आहेत, त्यांना पोलिसांनी येऊ दिलेले आहे.
पलीकडे साईडनं साईज आला वरून साईड ना डायरेक्ट वरून गाडी कोणी
<laughs>
आम्ही सोंदलगावून आलेलो आहोत. आम्हाला एवढ्या अडचणी आणि मरण इतके आडत होते तरी आम्ही त्यांना समोर हे करून आम्ही आलेलो आहोत. आमचं एकच म्हणणं आहे की आरक्षण कुणाच्या बापाचं आणि कोणाच्या हक्काचं, एवढंच म्हणणं आहे की. आणि आम्ही सोंदलगावून आलेलो आहे. रस्त्यानं मरणाचे आडत होते, पण आम्ही ते त्यातून त्या इतक्या तातडीतून बी आम्ही पुढे आलेलो आहे. आमच्यासाठी हाके साहेबांना आमची नम्र विनंती आहे. आरक्षण नाही कोणाच्या बापाचं आहे, आमच्या हक्काचं. एकविधी सर्व त्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एवढं हम तुम्हारे, एवढं हम तुम्हारे साथ है. सर्व अविसी सर्व हक्काचं नाही कोणाच्या बापाचं.
पोलिसाचे प्रयत्न कसोशीने कामी आलेले आहेत.
हॅलो, म्हणलं जरांगे म्हणतो की मी एक मराठा लाख मराठा, आम्ही 40 माणसं त्याला भारी पडलो, एवढे गाड्या त्याला भारी पडल्या. आमचा विजय झाला, विजय आमचा हाके साहेबांचाच झाला, वाघमारे साहेबांचाच झाला. आम्ही 40 जण त्याला भारी पडलो, तिथून होतं जाऊन जाते साहेब.
आरक्षण आमच्या हक्काचं. साहेब तुम आगे बढ़ो, दावा तुम आगे बढ़ो. एकच पर्व आरक्षण आमच्या हक्काचं. साहेब तुम आगे बढ़ो, दावा तुम आगे बढ़ो.
हा बोला ना. हा चुकून लागला असेल.
पूर्ण जाहीर पाठिंबा आहे हाके साहेबांना.
वडिगोद्री. आता कटलं होतं ते काय करू का आता? कट करतो आता. तर त्याला.